स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी 28 फेब्रुवारी 2025 दिनविशेष आणि चालू घडामोडी. 28 फेब्रुवारी 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1849, अमेरिकेच्या पूर्व आणि पश्चिम किनाऱ्यांमध्ये नियमित जहाजसेवा सुरू झाली. 1849, न्यूयॉर्कहून निघालेले SS California हे जहाज 4 महिने व 21 दिवसांनी सॅनफ्रान्सिस्कोला पोहोचले. 1922, इजिप्तला युनायटेड किंगडमपासून स्वातंत्र्य मिळाले. 1928, डॉक्टर CV Raman यांनी भौतिकशास्त्रातील महत्त्वाचा शोध लावला, ज्याला रामन इफेक्ट असे नाव देण्यात आले. या कारणास्तव हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. 1935, वॅलेस कॅरोथर्स या शास्त्रज्ञाने नायलॉनचा शोध लावला. 1940, बास्केटबॉल खेळ प्रथमच टेलिव्हिजनवर प्रक्षेपित झाला. जन्मदिवस. 1873, सर जॉन सायमन, सायमन कमिशनचे अध्यक्ष. 1897, डॉक्टर शंकर दामोदर पेंडसे, मराठी ग्रंथकार. 1901, लिनस कार्ल पॉलिंग, प्रसिद्ध रसायनशास्त्रज्ञ. 1927, कृष्णकांत, भारताचे 10वे उपराष्ट्रपती. 1929, रंगास्वामी श्रीनिवासन, भारतीय अमेरिकन संशोधक. 1942, ब्रायन जोन्स, the rolling स्टोन्सचे संस्थापक. 1944, रवींद्र जैन, भारतीय संगीतकार आणि दिग्दर्शक. 1948, विदुषी पद्मा तळवलकर, ग्वाल्हेर, किराणा, जयपूर घराण्याच्या ख्याल गायिका. 1951, करसन घावरी, भारतीय क्रिकेटपटू. 1925, दादासाहेब रुपवते, आंबेडकरी चळवळीतील नेते. 1915, पीटर मेडावार, ब्राझिलियन इंग्रजी जीवशास्त्रज्ञ, नोबेल पारितोषिक विजेते. मृत्युदिवस. 1926, कवी गोविंद गोविंद त्र्यंबक दरेकर, स्वातंत्र्यशाहीर. 1936, कमला नेहरू, पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या पत्नी. 1963, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, भारताचे पहिले राष्ट्रपती. 1967, हेनरी लूस, टाइम मासिकाचे सहसंस्थापक. 1986, ओलोफ पाल्मे, स्वीडनचे 26वे पंतप्रधान. 1995, कवी संजीव कृष्ण गंगाधर दीक्षित, कथा, संवाद आणि गीतलेखक. 1998, राजा गोसावी, मराठी चित्रपट अभिनेते. 1884, सुरेंद्र साई, भारतीय स्वातंत्र्यसेनानी. विशेष दिवस. 1. राष्ट्रीय विज्ञान दिन, नॅशनल सायन्स डे. भारतामध्ये 1928 साली डॉक्टर CV Raman यांनी रामन प्रभाव, रमन इफेक्टचा शोध लावला. याच्या सन्मानार्थ भारतात दरवर्षी फेब्रुवारी 28 रोजी राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. वैज्ञानिक संशोधन आणि नवीन तंत्रज्ञानाच्या प्रोत्साहनासाठी हा दिवस महत्त्वाचा आहे.
2. जागतिक दुर्मिळ रोग दिन, रेअर डिझीज डे, दरवर्षी फेब्रुवारी महिन्यातील शेवटच्या दिवशी, 28 किंवा फेब्रुवारी 29 साजरा केला जातो. दुर्मिळ आजारांबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि संशोधनाला चालना देण्यासाठी हा दिवस महत्त्वाचा आहे. 28 फेब्रुवारी 2025 चालू घडामोडी. 1. कुंभमेळा 2025, प्रयागराज, उत्तर प्रदेश. 1. महाकुंभसाठी उत्तर प्रदेश सरकारने महाकुंभनगर हा 76वा जिल्हा तात्पुरता निर्माण केला. 2. कुंभमेळा जानेवारी 13 ते फेब्रुवारी 26 या कालावधीत पार पडला. एकूण 65 कोटींहून अधिक भाविकांनी स्नान केले. पौष पौर्णिमेला प्रारंभ झालेला महाकुंभ महाशिवरात्रीला संपला. 2. क्रीडा क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. ICC champions trophy 2025. सर्वोत्तम वैयक्तिक धावा करणारा खेळाडू इब्राहिम झादरान, अफगाणिस्तान. सर्वाधिक धावांचे लक्ष्य चेस करणारा संघ ऑस्ट्रेलिया. 3. भारतातील रस्ते आणि वाहतूक क्षेत्र. रस्ते आणि वाहतूक मंत्रालयाचा वार्षिक रिपोर्ट 2024 ते 25 नुसार रोड नेटवर्कमध्ये अमेरिका प्रथम क्रमांकावर आहे, भारत दुसऱ्या क्रमांकावर आहे. भारतात एकूण 63.45 लाख किमी रस्ते आहेत. 4. अर्थव्यवस्था आणि करप्रणाली. 1. किसान कार्ड योजनेद्वारे 7.72 कोटी शेतकऱ्यांना मदत. 2. 2024मध्ये सर्वाधिक प्रत्यक्ष कर भरणारी कंपनी रिलायन्स इंडस्ट्रीज. 5. भारत परदेश संबंध आणि करार. 1. भारत ब्रिटनमध्ये 17 नवीन निर्यात आणि गुंतवणूक करार. 2. भारत आणि जपानमध्ये धर्म गार्जियन संयुक्त सैन्य अभ्यास. 6. शिक्षण व राज्य सरकारच्या योजना. 1. तेलंगणा राज्याने शाळांमध्ये तेलुगू विषय अनिवार्य केला. 2. कर्नाटक सरकारने प्रगती पथ योजना सुरू केली. 7. विज्ञान आणि तंत्रज्ञान. 1. चंद्राच्या दक्षिण ध्रुवाचा पहिला विस्तृत नकाशा भारताने तयार केला. 2. AI powered tool Amazon's IIT दिल्लीने विकसित केला. 3. CAGने IIT मद्राससोबत करार केला. 4. DRDO आणि भारतीय नौसेनेने NASMSR नौसेना अँटी शिप मिसाईल यशस्वीरित्या चाचणी केली. 8. इतर महत्त्वाच्या घडामोडी. 1. नाशिक जिल्ह्यातील शिरवाडे गाव कवी कुसुमाग्रज यांच्या कवितांमुळे कवितांचे गाव म्हणून ओळखले जाणार. 9. उद्योग आणि सहकार क्षेत्र. 1. ट्रायफेडने आदिवासी उद्योजकता वाढवण्यासाठी निफ्ट आणि HPMC सोबत करार केला. 2. DPIITने भारतातील स्टार्टअप इकोसिस्टम मजबूत करण्यासाठी पेटीएमसोबत भागीदारी केली. 10. नागरी सुविधा आणि विकास. 1. चेन्नई विमानतळावर उडान प्रवासी कॅफेचे उद्घाटन. 2. SBIने भारताच्या GDP ग्रोथचा अंदाज 6.3% केला.